मला वाटतं भुमरे असतील किंवा शिरसाट असतील, खोक्यांच्या मस्तीमध्ये हिंदुत्वसुद्धा विसरलेले आहेत. त्यांच्या डोक्यात सध्या फक्त खोके खोके आणि खोके भरलेले आहेत. बाळासाहेबांचे जे विचार आहे व्यापक हिंदुत्वाचे विचार. बाळासाहेबांनी एक मुस्लिम कुटुंब त्यांना मातोश्रीवर भेटायला आलं होतं, तर त्यांना नमाज पढायला मातोश्रीतच जागा दिली होती. हे बाळासाहेब त्यांनी सांगितलं की हमारा झगडा तुमसे नाही आहे, आमचं भांडण मुस्लिमांशी नाही आहे, जे देशविघातक देशविरोधी लोक आहेत त्यांच्याशी आमचे भांडण आहे. आणि मग ह्या अँगलनी हा धर्म हा ज्याचा त्याचा खाजगी बाब आहे. मी हिंदू आहे, मी मंदिरात जाईल नाही तर न जाईल, हा माझा विषय आहे. आणि मी मंदिरातच गेलो म्हणजे हिंदुत्व कोणी सांगितलं? मी मंदिरातच गेलो पाहिजे असं कोणी सांगितलं? मी मंदिरात नाही गेलो का हिंदू नाही का? प्रबोधनकार म्हणलेले काय नुसतं काय मंदिरात जाऊन घंटा बडवणारा हिंदू असतो असं कोणी सांगितलं? घंटा न बडवता हिंदुत्व येऊ शकतं माणसाच्या मनात, तेच शिवसेना घेऊन चाललेली आहे. त्यामुळे मुस्लिमाविषयी एवढं त्यांच्या मनात हे असेल तर सांगावं मुसलमानाने आम्हाला मतदान करू नका, सांगा ओपन ओपन. तर हिंदूंच्याच मतावर आम्हाला चालायचं. ही निवडणूक असताना आणि नसताना सुद्धा मला वाटतं प्रत्येक धर्माचा आदर, पण आम्ही हिंदुत्ववादी आहोत, पण तो बाकीच्या धर्माचा आम्ही आदर करतो. ह्या हेतूनं मला असं वाटतं आदर करणं जर पाप असेल तर मला असं वाटतं ते पाप आम्ही करायला तयार आहोत. आम्हाला बाकी हिंदुत्व अशा बाडग्यांनी आणि गद्दारांनी आम्हाला शिकवायची गरज नाही.
पण ते म्हटलं चंद्रकांत खैरे दानवे यांनी सुनता करून नमाज पडावी.
<laughs> तुम्ही कोण आहे सांगणारे आम्हाला? अरे तुमच्या आता ऑफ the record काही गोष्टी सांगितल्या तर उगाच समोर नाही सांगितल्या पाहिजे, परंतु शिवसेनेचं हिंदुत्व हे व्यापक आहे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे, याच्यावर मी ठाम आहे.
नमाजचा जो मुद्दा आहे त्यावर हिंदुत्वावर प्रश्न उपस्थित केला जातो आपल्या.
कोणती नमाज?
नमाज पढण्यासंदर्भात चंद्रकांत खैरे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
मग काय झालं? काय हिंदुत्वाचा प्रश्न? मुसलमानांना नमाज पढा म्हणत, त्यात हिंदुत्वाचा काय प्रश्न आहे? हिंदूला नमाज पढा म्हणले का ते? मुसलमान नमाज पढा म्हटले म्हटले त्याला काय प्रॉब्लेम आहे असा? त्यात काय हिंदुत्वाचा प्रश्न आहे? मी हिंदू आहे, मी सांगतो मुसलमान नमाज पढा, तर काय सांगा त्याला? काय मुसलमान सांगू जाऊन तो घंटा वाजवतोय म्हणून? त्याला जे आवडतं ते सांगून टाकलं, त्यात काय चुकीचं सांगितलं काय साहेबांनी? मी पण सांगतो.
दादा. नहीं, पर दादा फूक मारने से सब बीमारी दूर हो जाती, ऐसा फूक करने से बीमारी दूर।
हाँ? वो अंधश्रद्धा, मैं खैरे साहब के भी अंधश्रद्धा पे भरोसा नहीं रखता और मस्जिद में के भी फूक मारने भरोसा मैं नहीं रखता. हिंदू मैं हूँ, लेकिन ऐसे फूक मारने वाले वो हिंदुत्व में हो या मुसलमान के इसमें बिल्कुल उस पर भरोसा नहीं.
नमाज पडायला सांगणे ही काय अंधश्रद्धा नाही अशा पद्धतीचं वक्तव्य Ambadasdanve यांनी केलेलं. म्हणजे तुम्ही जी व्हिडिओ व्हायरल केला त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया चंद्रकांत.
अहो, आम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीये. मुस्लिम समाजाला तुम्ही नमाज पढायला सांगणारे कोण, हा आमचा बेसिक प्रश्न आहे. मताच्या लाचारीसाठी तुम्ही कुणाला काही उपदेश करणार का? तुम्ही त्यांच्याबरोबर नमाज पढा ना.
आम्हाला त्याची काही हरकत नाही. तुम्ही सुनता करून घ्या, आम्हाला काही हरकत नाही. मुस्लिम धर्म चांगला नाही असं कधीच मी म्हणलेलं नाही. ज्याच्या त्याच्या धर्माचं पालन प्रत्येकजण करतो, त्यांनी ते करावं. परंतु तुम्ही सांगणार तुम ऐसा करो तुम ऐसा करो, हे तुम्हाला आज का सुचलंय? मुस्लिम समाजाची मतं घेण्यासाठी तुम्ही त्यांना सांगता पाच टाइम की नमाज पढो, तुम्ही त्यांना सांगता अरे बाबा तुम्ही बी पढा, त्याला त्या एखाद्या देवत्याचं जर नमाज पडली, तुम्ही जर नमाज पडली त्यात गैर काय? तुम्ही नमाज पढा, तुम्ही सुद्धा करा ना, परंतु इतराला का मार्गदर्शन करता? ज्याच्या त्याचा धर्म ज्याला त्याला प्रिय आहे आणि तो त्या पद्धतीने चालतो, मग तो मुस्लिम धर्म असो कोणताही धर्म असो, त्यांना आपण मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
थेट खैरेंना तुम्ही सुनता करण्याची सूचना करताय.
मग कशासाठी बोलतोय हा माणूस? काय गरज आहे तुला बोलायची? मी काय करावं हे तुम्ही सांगणार कोण? तुम्हाला कोणी अधिकार दिलाय का? इतर धर्मामध्ये ढवळाढवळ करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिलेला आहे? जो तो आपापल्या पद्धतीने करतो त्याला करू द्या. परंतु झालंय कसं की यांच्यावर जो पगडा आता बसलाय काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा, काँग्रेसने हेच केलं, मतासाठी मुस्लिम धर्माच्या लोकांना चिथवलं, दंगली घडवून आणल्या, राष्ट्रवादी तेच करते आणि त्याच्यामध्ये आता भरीसभर म्हणून हे त्यांच्याबरोबर असल्यामुळे तर यांना आता बाकीच्या सर्व गोष्टी आठवायला लागलेल्या आहेत.
तुम्ही सांगितलं तसं जर खैरेंनी केलं तर काही मतांची टक्केवारी वाढेल का?
आता ते खैरेंना जाऊन विचारा, खैरेंना आजकाल फार काय जादूटोणे येतात, त्यांना त्यांना विचारा असं केल्याने काही मताची टक्केवारी वाढली तर वाढली,
बरं, इम्तियाज जलील सुद्धा काल ह्या विषयावर बोलताना म्हणले की मैं भी मस्जिद में ढूंढता हूँ, जब नमाज को जाता हूँ तो मैं भी मस्जिद में ढूंढता हूँ की कहाँ खैरे आए हैं क्या.
बरोबर आहे ना? इम्तियाज जलीलने जे काय बोललं ते खरं आहे. आणि मला वाटतं खैरेला त्यांनी बरोबर घेऊन गेलं पाहिजे. खैरेचं आणि त्याचं असलेलं प्रेम हे आता सगळ्याला जग जाहीर होत चाललेलं आहे, म्हणून खैरेंना सुद्धा नमाजीला घेऊन गेलं तर काही गैर नाहीये. एखाद्या धर्माबद्दलचा असलेलं त्याचं प्रेम त्या ठिकाणी व्यक्त सुद्धा होऊ शकतं.
पण सुनता विशिष्ट एका वयातच होते, आता सुनता कशी होईल?
नाही नाही, आता जग पुढे गेलेलं आहे, कधीही सुनता करता येते, असं काही विशेष वय राहिलेलं नाही.
मुस्लिमांनी नमाज पढायची असते का त्यांनी मंदिरात जाऊन घंटा वाजायचा असतो, असा प्रश्न देखील तुम्हालाच विचारलाय Ambadasdanve यांनी.
कोणी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे, प्रत्येक माणसाचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही त्यांना अकली शिकवू नका हे माझं म्हणणं आहे. तुम्ही एखाद्या धर्माच्या माणसाला तुम्ही त्याला मार्गदर्शन करू नका, त्याचा धर्म त्याला कळतो. आणि तुम्ही जे आज बोलायला लागले हेच कदाचित बाळासाहेबाला अभिप्रेत असावं असं तुमचं जर समज असेल तर तुम्ही मूर्खाच्या नंदनवनामध्ये वावरत आहात.
हिरवे साप पासून ते चंद्रकांत खैरे आता थेट सुनतापर्यंत गेलेले आहेत. आता त्यांच्या राजकीय कारकिर्दीचं काय सांगाल तुम्ही?
त्यांची जर पहिल्याची जर भाषणं पाहिली किंवा त्यांचा तो आवेश पाहिला, हिरवे साप, हिरवे असे हिरवे तसे असे म्हणणारे खैरे आता हे वाल्या कोळीपासून वाल्मिकीपर्यंत जायचा जो प्रवास आहे तर तसा प्रवास आता मला वाटतं खैरेचा परिवर्तन होऊन या धर्मापासून त्या धर्मापर्यंत जाण्याचा प्रवास आता त्यांच्याकडे त्यांचा मार्गक्रमण आहे.
वाल्या ते वाल्मिकी झाला का वाल्मिकीतून वाल्याकडे आला?
आता हे कुठं जात आहे हे त्यांनाच माहीत नाही ना. भरकटलेल्या या उबाठा गटाची हीच अवस्था झालेली आहे.